तर या म्हणीचा अर्थ आहे दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. म्हणी क्रमांक 15, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तर या म्हणीचा अर्थ आहे अतिशय उतीळपणाचे वर्तन करणे. म्हणी क्रमांक 16, उठता लाथा बसता बुक्की. तर या म्हणीचा अर्थ आहे प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. म्हणी क्रमांक 17, उकराल माती तर पिकतील मोती. तर या म्हणीचा अर्थ आहे मशागत केल्यास चांगले पीक येते. म्हणी क्रमांक 18, उडाला तर कावळा बुडाला तर बेडूक. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. क्रमांक 19, उधारीचे पोते सव्वा हात रेते. तर या म्हणीचा अर्थ आहे उधारीने घेतलेला माल नेहमी कमी भरतो. म्हणी क्रमांक 20, एका माळेचे मणी. तर म्हणीचा अर्थ आहे सगळीच माणसे सारखे स्वभावाची असणे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा.